नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भरधाव पिकअपने घेतला सेवानिवृत्त प्राचार्याचा बळी, Lakhandur शहरातील धक्कादायक घटना. Lakhandur शहरातील शिवाजी महाराज टी पॉईंट येथे आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी रात्री सुमारे आठ वाजताच्या सुमारास घडलेल्या एका भीषण अपघातात सेवानिवृत्त शिक्षकाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. या अपघातात मृत पावलेल्या सेवानिवृत्त शिक्षकाचे नाव महादेव मेश्राम, वय बासष्ट वर्ष असे आहे. ते शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राचार्य होते. प्राप्त माहितीनुसार एम के मेश्राम सर हे आपल्या मालकीच्या दुचाकीने रस्ता ओलांडताना वडसा दिशेकडून भरधाव वेगात येणाऱ्या अज्ञात पिकअप वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की एम के मेश्राम सर रस्त्याच्या मधोमध असलेल्या डिव्हायडरजवळील लोखंडी कठाड्याला जाऊन आदळले. या अपघातात त्यांच्या डोक्याला व मेंदूला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातानंतर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याचेही प्रत्यक्षदर्शनींनी सांगितले. घटना घडताच उपस्थित नागरिकांनी तात्काळ एम के मेश्राम सर यांना Lakhandur येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. ही बातमी समजताच रुग्णालय परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली होती. घटनेची माहिती मिळताच Lakhandur पोलीस घटनास्थळी तसेच रुग्णालयात दाखल झाले असून अज्ञात पिकअप वाहनाचा शोध घेण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून मृत शिक्षकाच्या कुटुंबियावर शोककळा पसरली आहे.